नमस्कार, श्रुतीज फूड होममध्ये सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत. एकादशी महात्म्य रुक्मांगदाख्यान. पूर्वी इक्ष्वाकू वंशातील रुक्मांगद नावाचा राजा या पृथ्वीवर राज्य करीत होता. तो सकल गुण संपन्न असल्यामुळे त्याची कीर्ती चोहीकडे पसरली होती. त्याला संध्यावली नावाची एक महान पतिव्रता बायको होती. तिच्या उदरी धर्मांगद नावाचा एक सुंदर मुलगा जन्मला. तो पराक्रमी, धार्मिक, नीतिमान आणि विष्णुभक्त असा होता. रुक्मांगद रोज नियमाप्रमाणे विष्णूची पूजा करून विष्णूला कोटी सुमने अर्पित असे. त्याची विष्णुभक्ती निष्काम होती. फुलाकरिता त्याने नाना प्रकारच्या फुलझाडांचा एक विस्तीर्ण बगीचा तयार केला होता. तो अत्यंत रमणीय होता. त्या बागेची व्यवस्था करण्याकरता त्याने उत्तमोत्तम माळी नोकरीस ठेविले होते. अशा प्रकारे रुक्मांगद राजा निष्काम विष्णुभक्ती करीत असताना बहुत दिवस लोटले. इंद्रपद मिळवण्याकरता रुक्मांगद राजा विष्णूला कोटी सुमने अर्पण करून विष्णुभक्ती करीत आहे हे स्वर्गाधिपती इंद्राला वाटून राजाच्या विष्णुभक्तीत विघ्न उत्पन्न करण्याचे त्याने ठरविले आणि राजाच्या मनात भीती उत्पन्न झाली. म्हणून त्याने त्याप्रमाणे त्याच्या बागेतील फुले नाहीशी करण्याकरता गंधर्वांना आज्ञा दिली. इंद्राच्या आज्ञेप्रमाणे गंधर्व त्या बागेत रात्री आले आणि त्यांनी सर्व फुले तोडून नेली. नित्याप्रमाणे पहाटे माळी फुले तोडण्यासाठी आले, पण कोणत्याही झाडाला एकही फूल दिसेना. तेव्हा ते फार भयभीत झाले. इकडे राजा स्नान संध्या करून विष्णू पूजा करीत बसला, पण पूजेला फुले नव्हती. तेव्हा त्याला अत्यंत राग येऊन त्याने माळ्यास बोलाविणे पाठवले. थोड्याच वेळात माळी तेथे आले. त्यांनी काल रात्री एकाएकी फुले नाहीशी झाल्याचे सांगितले. ते ऐकून राजा म्हणाला की, फुले कोणी नेली याचा तपास करा, नाहीतर तुम्हा सर्वांना देहांत शिक्षा भोगावी लागेल. ते ऐकून माळी तेथून निघून गेले. रात्र झाली तेव्हा ते सर्व माळी आळीपाळीने जागृत राहून बागेत चोहीकडे पहारा करू लागले. त्यांनी सर्व रात्रभर पहारा केला. पहाट होण्याची वेळ आली, पण फुले तोडण्याकरता बागेत कोणीही आलेले त्यांना दिसले नाही.
जशी जशी पहाट होऊ लागली तशी तशी कडाक्याची थंडी पडू लागली. तेव्हा ते जवळ पडलेल्या वांग्याच्या लाकडाचा जाळ करून शेकत बसले. किंचित प्रकाश पडू लागला. गंधर्व विमानात बसून आकाशातून त्या बागेत उतरू लागले. वांगी निषिद्ध असतात. त्या निषिद्ध लाकडांचा धूर त्या विमानाला लागताच ती गंधर्वांची विमाने बिघडून खाली त्या बागेतच पडली. माळ्याने ते पाहिले. फुले नेणारी माणसे सापडली म्हणून त्यांना अत्यानंद झाला. आनंदाच्या भरात त्यांनी राजाला बोलावून आणले. रुक्मानंद राजा तेथे आला. त्याने गंधर्वांची विचारपूस केली. तेव्हा त्यांनी आम्ही इंद्राच्या आज्ञेनुसार फुले नेण्याकरिता आलो आहोत व आमची विमाने कोणत्या कारणास्तव खाली आले वगैरे सर्व हकीकत सांगितली. ती गंधर्वांची हकीकत ऐकून राजा म्हणाला की, आता तुम्ही आपल्या अमरावतीला कसे जाल? तेव्हा ते म्हणाले की, जर कोणी आम्हाला महत्पुण्य अर्पण करील तर त्या योगाने आम्ही आमच्या या विमानात बसून खात्रीने तात्काळ स्वर्गाला जाऊ. गंधर्वांचे ते भाषण ऐकून राजाने आपले सर्व पुण्य त्यांना अर्पण केले. पण विमाने जागची हलेनात. ते पाहून गंधर्व म्हणाले की, राजा, तुझे पुण्य क्षुल्लक आहे. आता ज्याच्या योगाने आमच्या स्वर्गाला जाऊ ते पुण्य म्हणजे एकादशी व्रताचे पुण्य होय. ते ऐकून राजा म्हणाला की, एकादशी कशास म्हणतात हेच आम्हाला माहीत नाही, मग एकादशीचे व्रत कोठून माहीत असणार? नंतर गंधर्वांनी राजाला एकादशी व्रताचा विधी सांगून महात्म्यही सांगितले आणि म्हणाले की, हे राजा, जर तुझ्या नगरीत कोणीही एकादशीचे व्रत केले असेल किंवा ते कोणालाही भलत्या मिशाने घडले असेल तर त्याने आपले पुण्य आम्हाला अर्पण केले पाहिजे. आम्ही आपल्या विमानासह तात्काळ स्वर्गाला जाऊ. गंधर्वांचे ते भाषण ऐकून रुक्मानंद राजा नगरात गेला आणि एकादशी व्रत कोणी केले आहे याचा शोध घेऊ लागला. ते एका परटाचे घरी एकादशीचे दिवशी सासूचे सुनेशी भांडण होऊन सासू रागारागाने उपवासी राहिली व उपवासामुळे तिला ते दिवशी रात्रभर झोप आली नाही असे त्याला समजले. ते त्यांनी गंधर्वांना येऊन सांगितले. तेव्हा त्यांनी तिला आणावयास सांगितले. राजाने तिला बोलाविणे पाठवले. थोड्याच वेळात ती तेथे आली. तिला शुद्ध जलाने स्नान घातले आणि तिच्याकडून गंधर्वांचे हातावर एकादशी व्रताच्या पुण्याईचे उदक सोडले. तेव्हा त्या एकादशी व्रताच्या पुण्याईचे जोरावर गंधर्व आपल्या विमानासह स्वर्गाला गेले. रुक्मानंद राजाला एकादशी व्रताची योग्यता समजली.
रुक्मानंद राजाला एकादशी व्रताच्या महात्म्याची योग्यता समजल्यावर तो स्वतः एकादशीचे व्रत करू लागला आणि त्याने आपल्या प्रजेलाही एकादशी व्रत करण्याची आज्ञा केली. सर्व पूर्वज एकादशी व्रत करू लागले. त्या व्रताच्या पुण्यामुळे नाना प्रकारचे पापी यमराजाच्या नगरीतील नरकात न जाता वैकुंठाला जाऊ लागले. त्याचप्रमाणे त्यांचे पूर्वजही वैकुंठाला जाऊ लागले. नरक ओस पडू लागला. एके दिवशी यमधर्म चिंताक्रांत होऊन बसला असताना अकस्मात तेथे नारदाची स्वारी आली. त्यांना पाहताच त्याने त्यांचा यथाविधी सत्कार केला आणि म्हणाला की, महाराज, पृथ्वीवर रुक्मानंद राजा व त्याची सर्व प्रजा एकादशी व्रत करीत असल्यामुळे ते सर्व वैकुंठाला जाऊ लागले आहेत आणि त्याचप्रमाणे हल्ली येथे नरकात असलेले त्यांचे सर्व पूर्वज वैकुंठाला गेले आहेत. माझा हा अधिकार निर्माल्यवत होऊ लागला आहे. तेव्हा याला काहीतरी उपाय सांगा. त्यावर नारद म्हणाले की, हे यमधर्म, तुला काही ज्ञान नाही असे मला वाटते. तू महापराक्रमी आहेस. रुक्मानंद किती केला तरी मनुष्य आहे, त्याला भिण्याचे काही कारण नाही. तुझ्याबरोबर तो युद्धाला टिकणार नाही. तरी सैन्य घेऊन जा आणि त्याच्याशी युद्ध कर. त्याला तू जिंकशील आणि मग तुझा इच्छित कार्यभाग सहज साध्य होईल. असे सांगून नारद तेथून निघाले. ते थेट रुक्मानंद राजाकडे आले. रुक्मानंदाने त्यांची यथाविधी पूजा केली आणि तो हात जोडून त्यांच्यापुढे उभा राहिला. तेव्हा नारद म्हणाले की, हे राजा, तू आणि तुझी सर्व प्रजा एकादशी व्रत करीत आहात हे पाहून मला फार आनंद होतो. परंतु तुमचे हे पुण्यकर्म यमधर्माला सहन न होऊन तो तुझा वध करण्याकरता सैन्य घेऊन निघाला आहे. तू विष्णुभक्त असल्यामुळे मला तुझी दया येऊन तुला ही बातमी कळविण्याकरता मी येथे धावत आलो आहे. तरी प्राणरक्षणाकरिता जरूर तो उपाय कर. पण मला वाटते की तू हे एकादशी व्रत करण्याचे सोडून दे, म्हणजे मी तुझे आणि त्याचे सख्य करीतो. नारदाचे ते भाषण ऐकून राजा म्हणाला की, महाराज, माझी संपत्ती, राज्य, प्राण इतकेच काय, पण माझ्या प्राणापेक्षा प्रिय अशा मुला लेकरावर जरी संकट येऊन त्यात ती नाहीशी होण्याचा जरी प्रसंग आला तरी मी एकादशी व्रत करण्याचे सोडणार नाही व प्रजेलाही ते सोडण्याला सांगणार नाही.
याप्रमाणे एकादशी व्रत न सोडण्याचा त्याचा निश्चय ऐकल्यानंतर नारदांनी त्याची स्तुतिस्तोत्रे गायली व कलहाचे बीज पेरले गेले. त्याबद्दल आनंद मानित ते निघून गेले. इकडे यमधर्म सैन्य व सर्व प्रकारचे रोग बरोबर घेऊन रुक्मांगदाच्या नगरीवर चालून आला. रुक्मांगदाला ही बातमी समजताच तोही ससैन्य युद्धास तयार झाला. दोघांचे तुंबळ युद्ध होऊन यमधर्माचा पराभव झाला. तेव्हा तो दुःखी होऊन ब्रह्मदेवाकडे निघून गेला. सूत म्हणाले की, हे शौनकादिक ऋषी हो, तुम्ही मला विचारल्याप्रमाणे हे एकादशी महात्म्य जे भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजाला सांगितले तेच मी यथामती तुम्हाला कथन केले. त्याचप्रमाणे एकादशी व्रताची उत्पत्ती व त्याचा विधी आणि प्रत्येक एकादशी व्रताचे महात्म्यही सांगितले. हे एकादशी महात्म्य मजकडून कथन करून तुम्ही मला पावन केलेत आणि त्याचप्रमाणे तुम्हीही धन्य झालात. एकादशीची उत्पत्ती. धर्मराजाने एकादशी व्रताचे महात्म्य व विधी ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना करून विचारले की, हे भगवान, ही एकादशी कोणापासून आणि काय कारणाने उत्पन्न झाली ते कृपा करून सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून भगवान म्हणाले की, पूर्वी कृतयुगामध्ये नाडीजंघ नावाचा महाबलवान व अत्यंत क्रूर अशा दैत्याला मुरू नावाचा एक पुत्र होता. तो आपल्या बापाहूनही अतिशय क्रूर व बलवान असा होता. तप केले असताना मनुष्याला सत्ता, संपत्ती व ऐश्वर प्राप्त होते. इच्छिलेली सर्व सुखे मिळतात व ते करण्याला निवांत अशी जागा लागते. म्हणून तो मेरू पर्वताकडे गेला. मेरू पर्वतावर त्याने उग्र अशा तपश्चर्येला सुरुवात केली. हजारो वर्षेपर्यंत त्याची ती तपश्चर्या चालली होती. कालांतराने त्या तपश्चर्येचे तेज प्रकट होऊन ते त्रैलोक्याला असह्य होऊ लागले. त्रैलोक्यावरील हे संकट पाहून ब्रह्मदेवासह इंद्रादिदेव कैलासाला शिवाकडे गेले आणि प्रार्थना करून म्हणाले की, महाराज, मुरू नावाचा दैत्य पृथ्वीवर तपश्चर्या करीत बैसला आहे. त्याच्या तपश्चर्येचे तेज त्रैलोक्याला जाळू पाहत आहे. तरी कोणत्याही उपायाने जगावरील हे संकट नाहीसे करावे. प्रजेला दुष्काळाने पिडले असताना चांगल्या राजाला जसे दुःख वाटते, आपल्या मुलाला दुःख झाले असताना आईचे अंतःकरण जसे तळमळते, तसेच जगावरील आलेले हे संकट ऐकून शंकरांना दुःख झाले व चांगला राजा दुष्काळ पीडित प्रजेचे दुःख नाहीसे करण्याकरता जसा प्रयत्न करतो, आई आपल्या मुलाचे दुःख नाहीसे करण्याकरता जशी झटते, तसेच शंकर ते जगावर आलेले दुःखाचे संकट नाहीसे करण्याकरता त्या मुरुदैत्याच्या तपश्चर्येचा भंग करण्याकरता पृथ्वीवरील मेरू पर्वतावर आले आणि त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणाले की, हे नाडीजंगसुता, तुझी ही उग्र तपश्चर्या पाहून मी तुला प्रसन्न झालो आहे, तरी इच्छित असा वर माग. शंकराची प्रसन्नता व आपल्याला ते इच्छित असा वर देण्याला तयार आहेत असे पाहून त्याने मला कधीही मृत्यू नसावा असा वर मागितला. परंतु यावर त्रिशूलधारी श्री शंकर म्हणाले की, जो जन्माला आला तो केव्हा तरी मरणार, कारण जे जे उत्पन्न होते ते केव्हा तरी नाश पावते, हे जगातील तत्व आहे, हा सिद्धांत आहे. म्हणून तुला कोणाच्या हातून मृत्यू नसावा हे सांग. शंकराचे हे भाषण ऐकून तो मनात विचार करू लागला व अखेर मनुष्याने कोणतेही कार्य करीत असताना त्यापासून मिळणाऱ्या यशाचा जेवढा भाग पदरात पडेल तेवढा घेऊन कल्याण करून घ्यावे हाच उत्तम मार्ग आहे असा विचार करून त्याने मला पशुपक्षी, देवदैत्य, यक्ष, किन्नर, गंधर्व, नवग्रहादी देवता तसेच चौखाणीत जन्मलेले जीव, स्त्री पुरुष यांच्याकडून मृत्यू नसावा असा वर मागितला. तेव्हा शंकर तथास्तु म्हणून अंतर्धान पावले. वर मिळाल्यामुळे आनंदित झालेला मुरुदैत्य आपल्या चंद्रावती नगरीला गेला. ती नगरी सुंदर व मजबूत अशी होती. ऐश्वर्यवान व सत्तावान अशी रावणाची लंकासुद्धा तिच्यापुढे फिकीच दिसेल. शंकराच्या वरामुळे तो मुरुदैत्य उन्मत्त होऊन जिकडे तिकडे प्रलय करू लागला. पृथ्वी कंपायमान होऊ लागली. रावण, हिरण्यकश्यपू वगैरे दैत्यांनी केलेली घोर कृत्ये त्याच्या पापी कृत्याच्या पासंगालाही पुरणार नाहीत. अगोदरच तो अत्यंत क्रूर, निष्ठुर, पुष्ट, त्यातून त्याला शंकराचा निर्भय वर मिळणे म्हणजे चोराच्या चौर्यकर्मास राजाने उत्तेजन देण्यासारखेच होय. अस्तु, त्यांच्या त्या उन्मत्तपणाचा धुमाकूळ नुसत्या पृथ्वीवरच नव्हे तर तिन्ही लोकातही सुरू झाला. सात्विक अशा देवांना भय उत्पन्न झाले. गायीच्या गोठ्यात वाघ शिरला असताना जशी गायीची स्थिती होते तशीच त्या दुष्ट दैत्याच्या धुमाकुळाने उत्पन्न झालेल्या दुःखाच्या कहरामुळे झाली. तेव्हा ते दुःखी देव एके ठिकाणी जमून व काही विचार करून कैलासाला शंकराकडे गेले आणि प्रार्थना करून म्हणाले की, हल्ली आम्ही मुरुदैत्याच्या जुलमाने अत्यंत दीन झालेलो आहोत. आम्हाला सर्व तुच्छ मानतात, कोणी विचारित नाहीत. आता आमचे पुढे काय होणार हे आम्हाला कळत नाही. देवाधिदेवा शंकरा, त्या दैत्याच्या जुलुमातून आमची मुक्तता करा. या संकटातून आम्हाला तारण्याला आपण समर्थ आहात. तेव्हा हे संकट नाहीसे होण्याला आम्ही कोणता उपाय करावा ते सांगा. देवाचे हे दुःख ऐकून शंकर म्हणाले की, हे इंद्रादी देव हो, यावेळी तुम्ही विष्णूला शरण गेले पाहिजे. चोरांनी पीडित झालेली प्रजा जशी राजाकडून आपल्या दुःखाचे निवारण करून घेते, दुःखाने दीन झालेले बालक जसे आईकडून आपल्या यातना नाहीशा करून घेते, तसेच यावेळी भगवान विष्णूकडून आपले हे दुःख नाहीसे केले पाहिजे. तो जगाचा पालन करणारा आहे. याकरिता आपण सर्व त्याच्याकडेच जाऊ चला. असा विचार करून ते सर्व क्षीरसागराकडे गेले. भगवान श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शेषासनावर बसलेले असताना देवांनी पुढे उभे राहून हात जोडून श्री विष्णूची प्रार्थना केली की, हे भगवान, तू या जगाचा उत्पत्ती स्थितिलयकार आहेस. हे सर्व जग तुझ्या अंशाने नटले आहे. तू सर्वज्ञ असून करता करविता तूच आहेस. आम्ही तुझी लेकरे आहोत. हे त्रैलोक्यनाथ, एकट्या पृथ्वीवरच नव्हे तर त्रैलोक्यात सुद्धा दैत्यांनी जुलमाचा, अन्यायाचा अत्यंत कहर करून सोडला आहे. त्यामुळे संत सज्जनांना व आम्हाला फार ताप होऊ लागला आहे. याकरिता जगावर आलेल्या या दुःखाचे निवारण कर. धर्माचे रक्षण व्हावे म्हणून आम्ही तुला शरण आलेलो आहोत. तू धर्मरक्षणाचे माहेरघर आहेस. देवांचे हे भाषण ऐकून श्री विष्णू म्हणाले, हे देव हो, तुम्ही निर्भय असा. धर्मरक्षण करून दुःखितांचे दुःख नाहीसे करून संतांना, सज्जनांना, देवांना सौख्य देणे हे माझे कर्तव्य आहे. आता तुम्ही माझ्याबरोबर त्या मुरुदैत्याच्या चंद्रवती नगराला चला. मी त्याच्याशी युद्ध करून त्याचा व त्याच्याबरोबर उन्मत्त झालेल्या दैत्यांचा निपात करतो. तुम्ही आपल्या सामर्थ्याप्रमाणे मला मदत करा. याप्रमाणे विष्णूकडून देवांना अभिवाचन मिळाल्यानंतर ते सर्व युद्धाकरिता चंद्रावती नगरीकडे निघाले. त्या नगरीपाशी आल्यावर देवांनी तिला वेढा दिला. त्या वेढ्याचे वर्तमान मुरुदैत्याला समजल्यावर तोही आपल्या सैन्यासह युद्धाला आला. युद्धाला सुरुवात झाली. देवांनी हजारो दैत्य मारले. तेव्हा दैत्यांना अत्यंत क्रोध होऊन त्यांनी देवांवर जोराचा मारा करून त्यांना दशदिशा पळविले. देवांची ही स्थिती पाहून भगवान विष्णू युद्धाला पुढे सरसावले व दैत्यांना त्राही त्राही करून सोडले. दैत्यांची ही स्थिती पाहून तो मुरुदैत्य विष्णूशी युद्ध करण्याकरता आपली शस्त्रास्त्रे घेऊन पुढे आला. दोघात युद्ध सुरू झाले.
विष्णूंनी आपले सुदर्शन फक्त त्याच्यावर सोडले, पण चमत्कार असा झाला की त्याच्यावर ते प्रहर करीना. दोघांनी बाहुयुद्ध सुरू केले. विष्णूंनी एक जोराचा मुष्टिप्रहर केल्याबरोबर तो बेसावध झाला. बरेच दिवस युद्ध चालल्यामुळे भगवान विष्णू दमले होते. तेव्हा विश्रांती घेण्याकरिता त्यांनी नरनारायणाच्या आश्रमाकडे, बद्रिकाश्रमाकडे पलायन केले. तेथे वाहिवती नावाची अत्यंत विशाल, अवघड अशी एक गुहा होती. तीत शिरून शयन केले. थोड्याच वेळात विष्णूला गाढ झोप लागली. त्याच्या इच्छेने जग उत्पन्न होते व लय पावते त्या भगवान विष्णूच्या सुदर्शन चक्राच्या त्या मुरुदैत्यावर प्रहार होऊ नये. इतकेच नव्हे तर विष्णूंनी सुद्धा विश्रांतीकरिता रणांगणातून पळून जावे हे आश्चर्य नव्हे काय? पण हे आश्चर्य नव्हे, कारण महेशवचन खरे करण्याकरता कमीपणा पत्करून विश्रांतीच्या नावाखाली विष्णूंनी पलायन केले हेच खरे आहे. इकडे तो मुरुदैत्य सावध होऊन भगवान विष्णूचा शोध करण्याकरता निघाला. विष्णूच्या तळपायावर ध्वज, वज्रांकुश वगैरे चिन्हे होती. चालताना ती जमिनीवर उमटत असत. याच खुणांच्या साहाय्याने तो बद्रिकाश्रमाला आला व एखाद्या सिंहाच्या गुहेत जसा उन्मत्त हत्ती शिरतो तसाच तो त्या वाहिवती गुहेत शिरला. तेथे त्याला शयन केलेले भगवान विष्णू दिसले. तेव्हा क्रोधायमान होऊन विष्णूला मारण्याकरता तो धावला. तो इतक्यात चमत्कार झाला. विष्णूच्या अंगापासून एक कन्या उत्पन्न झाली. ती अत्यंत तेजस्वी, दैदिप्यमान, चतुर्भुज अशी होती. तिने धूतवस्त्र परिधान केले होते. तिच्या हातात शस्त्रास्त्रे होती. क्रोधामुळे नेत्रातून ठिणग्या निघत होत्या. ज्ञानयुक्त शहाण्यापुढे मूर्ख जसा कळाहीन दिसतो तसे मरुदैत्य तिच्यापुढे निस्तेज दिसू लागला. विष्णूला मारण्याच्या कामात या कन्येने अडथळा केला म्हणून तो तिला मारायला धावला. पण ज्ञानी मनुष्य मूर्खाची बाष्कळ बडबड जशी एकाच शब्दाने बंद करतो तसेच तिने एकाच बाणाने त्याची शस्त्रास्त्रे तोडून त्याला ठार केले. त्याचे अनुयायी दशदिशा पळून गेले. मनुष्याचे ठिकाणी अज्ञानाचा नाश होऊन ज्ञानाचा उदय झाल्याबरोबर अहंकार वगैरे मनुष्याला त्रासदायक होत नाहीत. इतक्यात त्रैलोक्यनाथ भगवान विष्णू जागे झाले. तो त्यांनी मुरुदैत्य मरून पडलेला व ती कन्या हात जोडून प्रार्थना करीत आहे असे पाहिले आणि आश्चर्याने त्या कन्येला विचारले की, ज्याने त्रैलोक्याला गाजले व मला सुद्धा जर्जर केले तो मुरू कसा मरून पडला? तेव्हा ती कन्या म्हणाली, हे सच्चिदानंदा, हे गुणातीता, निर्विकारा, आपण निद्रित असताना हा आपल्याला मारण्याकरता धावला तेव्हा आपला घात होईल म्हणून मी याचा वध केला. हे भगवान, मी आपली शक्तीच आहे.
त्या कन्येचे आपल्या शक्तीचे भाषण ऐकून व आनंदित होऊन विष्णू म्हणाले की, हे भगवती, तू या उन्मत्त दैत्याला मारून जगाचे दुःख नाहीसे केले आहेस, त्रैलोक्याला आनंदित केले आहेस. तुझ्या या कृत्याने मी संतुष्ट झालो आहे. तरी इच्छित असा वर माग. जे ब्रह्मादिकांना दुर्लभ आहे ते सुद्धा मी तुला देईल. विष्णू प्रसन्न झालेले आहेत हे पाहून ती म्हणाली, भगवान, आज एकादशीच्या मुहूर्तावर माझा जन्म झालेला आहे. माझ्या जन्मदिवशी जो कोणी उपवास म्हणजे सामान्य एकादशी व्रताप्रमाणे एकादशी व्रत करील त्याच्या पापांचा नाश होऊन त्याचा उद्धार व्हावा. त्या कन्येचा आपल्या शक्तीचा एकादशीचा हा वर ऐकून भगवान विष्णू तथास्तु म्हणून क्षीरसागरी चालते झाले. ती शक्ती तेथे अदृश्य झाली. जे कोणी या एकादशीच्या उत्पत्तीचे महात्म्य ऐकतील ते अत्यंत पुण्यवान होतील. मंडळी, यापुढे प्रसिद्ध होणाऱ्या एकादशीच्या भागांमध्ये आपण प्रत्येक एकादशीची कथा ऐकणार आहोत. त्यासाठी आपल्या Shruti's Food-Home या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.